मंद्रूप श्री मळगालसिद्ध यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. 13 ते 17 जानेवारी या कालावधीत कार्यक्रमांची रेलचेल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप श्री मळगालसिद्ध यात्रेनिमित्त शनिवार दिनांक 13 ते बुधवार दिनांक 17 जानेवारीपर्यंत विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रम तसेच प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. 13 जानेवारी रोजी तैलाभिषेक, 14 जानेवारी रोजी भोगी, सायंकाळी 5 वाजता मानाच्या काट्याची मिरवणूक, त्यानंतर अक्षता सोहळा पार पडणार आहे. दिनांक 15 जानेवारी रोजी मकर संक्रांतनिमित्त कलगीतुऱ्याचे गाणे, सायंकाळी नंदीध्वजाची मिरवणूक आणि होम हवन कार्यक्रम पार पडणार आहे. तसेच दिनांक 16 जानेवारी रोजी नामवंत मल्लांचं कुस्त्याचं फड रंगणार आहे. सायंकाळी 9 वाजता नयनरम्य शोभेचं दारूकाम होणार आहे. त्यानंतर ठीक 10 वाजता मगा होदरू मांगल्य बेकू हे कन्नड नाटक पार पडणार आहे, असं यात्रा समितीच्या वतीनं अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश देशमुख यांनी सांगितलं.
घराण्यातले आम्ही आहोत म्हणून पंचक्रोशीत लोक किंवा हा मानपान ह्या घराण्यात परंपरा चालत आलेला आहे. आणि आमच्या घराण्यातील एक पूर्वज त्यांनी ही यात्रा साधारण 150-200 वर्षापूर्वी चालू केली. यात्रेमध्ये सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम होतात आणि ह्या कार्यक्रमामध्ये पंचक्रोशीतील बरेच 40 गावातील बरेच लोक, सोलापूरचे काही लोक, कर्नाटकातले काही लोक आणि आंध्र प्रदेशमधले काही लोक उपस्थित राहतात. कार्यक्रमाचा सुरुवात साधारण 13 तारखेला, ह्या वर्षी एक दिवस उशिरा झालेला आहे. दरवर्षी यात्रा 12ला चालू होते, यावर्षी एक दिवस उशिरा झाल्यामुळे 13 तारखेला यात्रा चालू होते. 13 तारखेला तैलाभिषेक म्हणजे एण्णी भजनाचा कार्यक्रम होतो आणि त्या दिवशी काट्यांची मिरवणूक निघते. दुसऱ्या दिवशी भोगी, 14 तारखेला अक्षता. ह्या अक्षताला अवधूतसिद्ध महाराज व निरंजन देवरू इथले मठाधीश आहेत. हे दोन्ही मठाधीश इथं हजर असतात. त्यांच्या पुण्याशीर्वादामध्ये सर्व मानकऱ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये अक्षताचा भव्य कार्यक्रम होतो. त्यानंतर त्याच दिवशी कलगीतुऱ्याचे कारण होते, कलगीतुरा गाणे होतात. साधारण 15 तारखेला होमाचा अतिशय महत्त्वाचा मोठा कार्यक्रम, होमाचा कार्यक्रम होतो. त्या दिवशी मल्लिकार्जुन देवस्थान ते मस्जिद देवस्थान साधारण 1.5 ते 2 किलोमीटर काठ्यांची मिरवणूक निघते आणि ह्या वेळेस प्रचंड मोठी गर्दी असते. पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला असतो आणि त्यानंतर काठ्या मलसिद्ध मंदिरात पोहोचल्यानंतर होमाचा कार्यक्रम भव्य प्रमाणात करण्यात येतो. होमाचा धूर कुठल्या दिशेने जातो याच्यावरून बरेच लोक भविष्य
यात्रा कालावधीत महाप्रसादाचं नियोजन केलं असून पंचक्रोशीतील तमाम सर्व सद्भक्तांनी यात्रेतील सर्व कार्यक्रमात सहभागी व्हावेत असं आवाहन यात्रा समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
दररोज भक्तांतर्फे मंदिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकास महाप्रसादाची सोय केलेली आहे. त्याप्रमाणे आज सुरुवात श्री कैलासवासी पार्वतीबाबा कालदे यांच्या स्मरणार्थ रविकुमार कालदे यांनी महाप्रसादाची सोय केलेली आहे. भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा व सर्वांना उपयोग करावा.
यात्रा यशस्वी करण्यासाठी मंदिर समितीचे पदाधिकारी, गावातील प्रमुख भक्तगण विशेष प्रयत्न करीत आहेत.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका. आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर, आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर 195 मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. 2 एकरात विस्तारलेलं 33 रो लाईन प्लॉट संच, मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा. तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. कलेक्टर NA, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता: सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9866144425.